नमस्कार, भिवंडी वृत्तांतमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. भिवंडी तालुक्यात व पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे समाज कल्याण न्यास संस्थापक अध्यक्ष सोन्याजी पाटील व आयोजक संस्थापक अध्यक्ष मनोजजी गुळवी, एकता महिला मंडळ बचत गट, एकता महिला मंडळ आदिवासी पाडा, सौ संजना भोईर, सौ वैशाली पारधी यांच्या आयोजन संयोजन नियोजनाने आदिवासी विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या व शालेय साहित्य वाटप कार्यक्रम चिंतामणी टॉवर मनोजजी गुळवी यांच्या कार्यालयात करण्यात आला. या प्रसंगी समाज कल्याण न्यासचे अध्यक्ष सोन्याजी पाटील यांचा मनोजजी गुळवी व सौ गुळवी यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. बाकी मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. सोनाजी पाटील, मनोजजी गुळवी व आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय वह्या वाटप करण्यात आले. या प्रसंगी मनोजजी गुळवी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जे काय रंजले गांजले त्यासी म्हणे जे आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. हेच आहेत आणि त्यांच्या अथक प्रयत्नाने समाज कल्याण न्यासची स्थापना होऊन गोरगरीब गरजूंना मदतीचं ते नेहमीच गंगाजल पाजत असतात. भिवंडी शहर किंवा ग्रामीण असो, प्रत्येक ठिकाणी ते गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना मदत करत असतात. करण्यात यावा असं मी तुळशीराम दादा गुळवे यांना विनंती करतो की आपण शाल देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात यावा. नाही नाही, अतिथी देवो भव ही आपली भारतीय संस्कृती, तिचं नेहमीच पालन होत राहील. संजनाताई आणि वैशालीताई यांच्या शुभ हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देण्यात येत आहे. धन्यवाद. असाच आपला आशीर्वाद सहकार्य असा असाच सहकार्य असू द्या आणि अशाच प्रकारे कार्यक्रम उत्तम उत्तम होत राहो. गोर गरीब गरजूंपर्यंत आपली सेवा घडत राहो. या प्रत्येक कार्यक्रमाला सहकार्य असतो, आशीर्वाद असतो. असाच आशीर्वाद, असाच कार्यक्रम आपण आतमध्ये आयोजित केलेला आहे. तरी या लहान मुलांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना थोडी कसरत करावी लागली आहे, त्याबद्दल आम्ही तेव्हा ही जी पहिली लाईन झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी वह्यांचा आहे. इकडे बघा सर्वांनी. हा, ओके, हो, छान. ओके, जाऊ दे बाहेर.
तुम्ही थांबा बाहेर.
आता वया घे.
सोबतच जायचं आहे. समोर गार्डन आहे बघा.
हा, आता लोन पाठवलं तुम्हाला.
इकडे बघा ना, इकडे बघा. चल
चल
त्यांना आवाज देऊ, थांबा. पाणी वगैरे प्या बरं. वया दे परत. ताई देत आहे. निरंजना ताई, निरंजन ताई तिकडे बघ. सुनील, एक छत्री दे, दे एक छत्री. चलो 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 चलो, ठीक आहे. वया घ्या, वया पण चला. मोठ्यानं बोलू. थांबा, राहिलं. हे काय रे? नीलम, ये ना.
थोडं.
एकदा लक्ष दे, परत तुम्ही येताय. चला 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 चला. समाज कल्याण न्यास भिवंडी, समाज कल्याण न्यास भिवंडीच्या वतीनं टेमघरपाडा भादवड येथील आदिवासी पाडा एक दोन आणि तीन ह्या आदिवासी समाजातील आमच्या मुला मुलींसाठी, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचं वाटप करताना आम्हाला खूप आनंद वाटतोय. आणि आमचे लाडके सोन्या पाटील दादा, डॉक्टर सोन्या पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला संपूर्ण ह्या कार्यक्रमासाठी ज्या वह्या आणि काही साहित्य आहेत, शाळेच्या ज्या बॅग्स आहेत आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे छत्र्यांचं वाटप सुद्धा इथं केलं गेलेलं आहे. आणि कार्यक्रम खूप उत्साहाने इथे साजरा केला आणि कार्यक्रमासाठी खास करून डॉक्टर सोन्या पाटील साहेब यांची आमच्या वैशालीताई पारधी आणि त्यांची संपूर्ण महिलांची टीम इथे उपस्थित लाभली. ह्या कार्यक्रमासाठी श्री पुजारी साहेब आणि वाघमारे साहेब यांची उपस्थिती इथं आम्हाला लाभली, त्याबद्दल त्यांची धन्यवाद व्यक्त करतोय. ॲडव्होकेट आमच्या वकीलताई मॅडम पूजा ताले ह्या सुद्धा इथे आहेत आणि आमच्या टेमघरपाडा भादवड येथील ग्रामस्थ हे इथे उपस्थित झालेले आहेत आणि खास करून विद्यार्थी वर्ग. समाज कल्याण न्यास भिवंडीच्या वतीनं कार्यक्रम नेहमी राबवले जातात, त्यापैकी आज शालेय विद्यार्थ्यांकरता जो साहेब कार्यक्रम इथं संपन्न झाला, अगदी कमी वेळेमध्ये जेवढं जास्त चांगलं करता येईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विद्यार्थ्यांना सांगतो, तुमच्या आता शालेय जीवनामध्ये जे तुम्हाला ऍडमिशन्स वगैरे असतील तुम्हाला जे ऍडमिशन जिथे घ्यायचे असतील, तुमच्या शाळेची फी असेल किंवा अजून काही प्रॉब्लेम्स असतील तर हक्काने आमच्याकडे या. आम्हाला जेवढं तुम्हाला सहकार्य करता येईल तेवढं नक्की सहकार्य करू. आणि काही दिवसांपूर्वी या आमच्या महिला बचत गटाच्या माध्यमातून वृक्षारोपणाचा कार्यक्रम दादा संपन्न झाला होता आणि आज वह्या वाटपाचा कार्यक्रम तिन्ही पाड्यांसाठी इथे संपन्न होतोय. ह्या महिला गटा गटासाठी सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या गेल्या पाहिजे. आज बचत गट स्थापन होऊन काही दिवसच झालेत आणि या कमी दिवसांमध्ये त्यांच्याकडनं दोन ते तीन कार्यक्रमाचं चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. मी त्यांचं अभिनंदन करतोय आणि विद्यार्थ्यांना खास करून सांगतोय की आपण तुमच्या काही समस्या असतील, प्रॉब्लेम्स असतील, धन्यवाद.
कार्यक्रम समाज कल्याण न्यास भिवंडी सन्मान आणि उदात्त असे विचार त्यांनी या मागे ठेवलेले आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणिजो आपुले, देव तेथेची जाणावा तोची साधू ओळखावा. खऱ्या अर्थाने सोन्या पाटील साहेब साधूच कार्य करत आहेत, कारण रंजलेल्या गांजलेल्यांना ते सतत मदत करत असतात. मग तो विद्यार्थी असो किंवा व्यक्ती असो, कोणी महिला असो, सर्वांना ते सतत नेहमीच मदत करत असतात. हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्यासाठी आयोजक संजनाताई भोईर तसेच वैशालीताई पारधी यांनी हे आयोजन केलं होतं आणि त्या आयोजनाला विशेष सहकार्य असं मनोजदादा गुळवी मनसे शहर अध्यक्ष यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्यांचं सर्वांचा आभार. तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व अतिथी तसेच गावातील असं समाजकार्य तुमच्या हातून होत राहो, साधूचं काम होत राहो.